श्री स्वामी समर्थ, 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 श्री
सध्या सोशल मीडियावरती एक पुण्यातील धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होताना दिसून येत आहे. यात भर रस्त्यात चालकासोबत असे काही घडले की ते पाहून तुमच्याही पायाखालची जमीनच सरकेल. या घटनेचा व्हिडिओ कार चालकाने आपल्या फोनच्या कॅमेऱ्यात कैद केला असून आता हाच व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. इथे एक दोन व्यक्ती नाही तर चक्क 40 लोक या महिलेच्या मागे लागली होती. खरं तर रात्रीच्या सुमारास रस्त्यावर आपल्या चारचाकीने जात असताना एका महिलेवर एका अज्ञात टोळीने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यानंतर महिला अत्यंत घाबरली आणि तिने गाडीचा वेग वाढवून तिथून पटकन बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. या सर्व गोष्टींनी महिला इतकी घाबरली की ती संपूर्ण प्रवासात श्री स्वामी समर्थ नावाचा जप करू लागली. हा सर्व प्रकार रात्रीच्या सुमारास घडला आहे. टोळी आपल्या कारवर हल्ला करत आहे समजताच महिला ड्रायव्हरला गाडी पटापट शहराकडे घेऊन जाण्यास सांगते. तिच्या भरधाव गाडीचा पाठलाग करत ही टोळी तिच्या गाडीवर हल्ला करण्यासाठी निशाणा साधून होती. यावेळी गाडीत बसलेल्या महिलेची मदतीसाठी याचना सुरू होती. मिळालेल्या माहितीनुसार ही संपूर्ण घटना पुण्यात घडून आलेली आहे. व्हिडिओत दिसते की चलो जल्दी चलो जल्दी म्हणत ती महिला ड्रायव्हरला आवर्जत करत आहे. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की कार मोठ्या वेगाने रस्त्यावर धावत आहे. त्यातून दोन अज्ञात मुलं या गाडीला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करतात. नंतर ते पुढे थांबतात आणि मग त्यांच्या हातात असलेल्या लाकडी हत्याराने गाडीवर प्रहार करतात. हा आवाज आणि हे दृश्य अत्यंत भीतीदायक आहे. हा सर्व प्रकार बघून काही क्षणासाठी तुम्हीही अवाक व्हाल.
समर्थ, श्री स्वामी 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 समर्थ, श्री
या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ रवी कर्नानी नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये घटनेची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. यावरती कमेंटसुद्धा आलेले आहेत.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
काहींनी आपले मते मांडलेली आहेत. पोलीस बंदोबस्त वाढवायला हवा, नुसता स्टेशनमध्ये बसून गुन्हेगारी कमी होणार नाही. तर दुसऱ्या युजरने लिहिले की मी ह्या सगळ्यांना उडवलं असतं. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.